नमस्कार प्रेक्षक हो, भारतशक्ती मराठीच्या रणनीती कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. सोमवारी टोकियो येथे क्वाड देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांची बैठक पार पडली. त्यानंतर एका संयुक्त निवेदनाद्वारे या बैठकीत कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा झाली आणि नंतरच्या काळात क्वाडचं काम कशा पद्धतीने सुरू राहणार आहे याबद्दल पत्रकारांना मार्गदर्शन करण्यात आलं. आणि आजच्या कार्यक्रमात आपण याच विषयावरती मार्गदर्शन करून घेणार आहोत. आणि यासाठी भारतशक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्यामध्ये उपस्थित आहेत. नितीन सर, आजच्याही कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
सर, क्वाडच्या संदर्भामध्ये माहिती करून घेण्याआधी मुळात क्वाड हे नेमकं काय आहे आणि त्याची स्थापना कोणत्या कारणांमुळे झाली याबद्दल आधी आम्हाला मार्गदर्शन करा.
क्वाड हे तसं म्हटलं गेलं तर एक चार राष्ट्रांचं एक अलायन्स म्हणता येईल किंवा त्यांनी करार न करता एकमेकांबरोबर कोऑपरेशन करणं, एकमेकांबरोबर सहमती बनवून कुठल्या कुठल्या विषयांवरती, काही धोरणांवरती एकत्रित काम करण्याचं चार देशांनी ठरवलं. त्याच्यामध्ये जपान, अमेरिका, ऑस्ट्रेलिया आणि भारत या चार देशांचं सदस्यता आहे असं म्हणता येईल. कारण हे काही फॉर्मल ऑर्गनायझेशन अजून झालेलं नाहीये. याच्यामध्ये क्वाडमध्ये अजूनही, क्वाड म्हणजे कसं क्वाड्रिलॅटरल म्हणजे चार देशांचा चौकोन जो असतो ते चौकोनाच्या शॉर्ट फॉर्म मध्ये त्यांनी क्वाड असं म्हटलेलं आहे. तर 2007, 2006-7च्या आसपास जपानचे पूर्वीचे पंतप्रधान जे होते, ज्यांची हत्या झाली, शिंजो आबे, त्यांनी याची सूचना केली. त्यांनी त्याची म्हणजे पहिल्यांदा त्याचा इनिशिएट केला हा कार्यक्रम आणि त्यांनी म्हटलं की कोअलिशन ऑफ डेमोक्रेसीज म्हणजे लोकशाही असणारे चार देश जे इंडो पॅसिफिकमध्ये, इंडो पॅसिफिक त्यांनी म्हटलं की भारतापासून जपानपर्यंत जो काय समुद्र चा जो व्याप आहे किंवा पल्ला आहे त्याच्यामध्ये असणारे हे चार मोठे देश यांचं एक समीकरण करून त्यांनी हे ग्रुपिंग करण्याचं ठरवलं आणि हळूहळू चारही देश त्याच्यामध्ये सामील झाले. मग बाकी तिन्ही देश पण त्याच्यात सामील झाले. तर याचा उद्देश मुख्य म्हणजे असा आहे की सगळ्यांना या चारही देशांना ज्याच्यात लोकशाही आहे गेले कित्येक वर्ष, कित्येक दशकं, त्याच्यामध्ये त्यांना असं वाटतं की चीनचं जे वर्चस्व वाढत चाललंय इंडो पॅसिफिकमध्ये, पॅसिफिकच्या याच्यामध्ये जपानला त्रास होतो, ऑस्ट्रेलियाला त्रास होतो आणि इंडो म्हणजे इंडियन ओशनमध्ये किंवा हिंद महासागरमध्ये युएसला पॅसिफिक आणि हिंद महासागर आणि भारताला फक्त हिंद महासागरमध्ये चीनचं वर्चस्व किंवा चीनचं वाढती एक फुटप्रिंट जी आहे त्याच्यामुळे त्रास होण्याची शक्यता आहे असं त्यांचा अंदाज असल्यामुळे त्यांनी हे सुरुवात केली होती. जरी ऑफिशियली ते लोक कोणीच ते मानू इच्छित नाहीत की हे चीनच्या विरुद्धचा एक मोर्चा आहे. पण खरं तर प्रॅक्टिकली तीच गोष्ट आहे की चीनच्या वाढत्या प्रभावामुळे, वाढत्या ताकदीमुळे त्यांना त्यांच्या ऍक्टिव्हिटीजना कसा आळ घालायचा आणि एकत्र येऊन कसं एकत्र काम करायचं म्हणजे चीनच्या विरुद्ध, याच्यासाठी क्वाडची एक कल्पना निघाली होती किंवा सुचवली गेली होती आणि त्याच्यानंतर याच्यावरती काम सुरू झालं.
सर, तुम्ही आता चार देशांच्या उल्लेखामध्ये ऑस्ट्रेलियाचाही उल्लेख केलात, पण अगदी सुरुवातीला ऑस्ट्रेलिया म्हणजे जरी ह्याच्यामध्ये सहभागी झालेलं असेल तरी त्याच्यामध्ये फार त्याचं पार्टिसिपेशन फार ऍक्टिव्हली नव्हतं, अशी एक परिस्थिती होती. काय कारणं होती याच्या मागची, याबद्दल मार्गदर्शन करा.
जेव्हा ह्याची स्थापना केली गेली, इन्फॉर्मल स्थापना जेव्हा झाली त्यावेळेस ऑस्ट्रेलियाचं आणि सगळ्यात चारही देशांचं व्यापारिक संबंध जे चीन बरोबर होते ते खूप मोठे होते, आहेत अजूनही म्हणता येईल असं. आणि 2007 मध्ये चीननी जेव्हा एक्सरसाइज मलाबार एक होतो, एक नौसेनेचा, नौदलांचा, चारही देशांच्या नौदलांचा एक एक्सरसाइज केला जातो दरवर्षी. त्या एक्सरसाइजमध्ये या चार देशांच्या व्यतिरिक्त सिंगापूर पण सामील झालं होतं आणि ते श्रीलंकेच्या पूर्वी तटावरती तो एक्सरसाइज झालेला होता. त्यावेळेस चीननी खूप म्हणजे रागावून आणि क्षोभ दाखवून म्हणजे सगळ्यांनाच हे म्हटलं की हे जे तुम्ही चौघ एकत्र येत आहे हे पूर्णपणे चीनच्या विरुद्ध आहे आणि हे आम्हाला मान्य नाही आहे. तर अशा वेळेस त्यांनी इन्फॉर्मली सगळ्या देशांना सांगितलं की आम्ही तुमच्यावरचे व्यापारिक संबंधांवरती वाणिज्य जो आदान प्रदान आहे त्याच्यावरती आम्ही आळ घालू शकतो किंवा त्यांच्यावर रिस्ट्रिक्शन आणू शकतो. तर ऑस्ट्रेलियाला त्याची भीती वाटली, कारण ऑस्ट्रेलियाचा जवळजवळ 40% इकॉनॉमी ऑस्ट्रेलियाची तेव्हा चीनच्या निर्यातीवरती निर्भर होती. चीनला जे काय त्यांच्याकडनं खनिज पदार्थ, वाईन्स, चीज आणि बाकीचे प्रकार जे जायचे त्याच्यामुळे ऑस्ट्रेलियाची इकॉनॉमी त्यांच्यावरती निर्भर होती. म्हणून ऑस्ट्रेलियाने तेव्हा थोडीशी माघार घेतली. त्यांचे जे पंतप्रधान त्यावेळेस होते केविन रड म्हणून, त्यांनी म्हटलं की आम्ही क्वाडमध्ये सामील होणार नाही आणि आमचे जे काय आपले बायलॅटरल संबंध आहेत, पारस्परिक संबंध आहेत चीन आणि ऑस्ट्रेलियाचे, त्याच्यावरतीच आम्ही काम करू असं त्यांनी म्हटलं. पण हे 2-3 वर्षांनी जेव्हा सत्तापलट झाला ऑस्ट्रेलियामध्ये तेव्हा परत क्वाडमध्ये ऑस्ट्रेलिया आलं आणि आता पूर्णपणे क्वाडचा फुल टाइम सदस्य असं म्हणता येईल ऑस्ट्रेलिया आहे. किंबहुना भारत सुद्धा म्हणजे 2017 पर्यंत, 7 नंतर 2017 पर्यंत क्वाडवरती खूप जास्ती काही काम झालं नव्हतं. लोक भेटायचे, ते कधी कधी त्याच्यावरती चर्चा व्हायची, पण कुठलंच फॉर्मल किंवा 4-5 विषयांवरती कॉन्सन्ट्रेटेड काम करण्याची कोणाची कोणाची इच्छा पण नव्हती आणि कोणी त्याच्यावरती लक्ष पण दिलेलं नव्हतं. पण 2017 मध्ये जेव्हा चीनची तिथे दादागिरी वाढली इंडो पॅसिफिकमध्ये, तेव्हा परत याला रिवाईव्ह केलं गेलं. आधी ब्युरोक्रॅटिक लेवलवरती चर्चा झाल्या, भेटी झाल्या आणि हळूहळू त्याचं अपग्रेड करत करत ते आता सगळ्यात सर्वोच्च नेत्यांचं समिट क्वाडचं आता दर एक वर्ष म्हणजे दर 1.5 वर्षांनी जवळजवळ होत आलेलं आहे. यावर्षी भारत यजमान असणार आहे डिसेंबरमध्ये बहुतेक क्वाड समिटचं, जेव्हा इलेक्शन होऊन जातील अमेरिकेमध्ये त्याच्यानंतर. तर असं असं त्याचा प्रोग्रेस होत गेला क्वाडचा 2006-07 पासून.
सर, या वेळच्या क्वाडच्या परिषदेमध्ये कोणत्या मुद्द्यांवर चर्चा झाली आणि पत्रकारांपर्यंत त्यातले कोणते मुद्दे पोहोचवलेले गेले, त्यांचं महत्व काय आहे, याबद्दल मार्गदर्शन करा.
यावर्षी 3-4 गोष्टींवरती, म्हणजे कोविडच्या वेळेस मुख्यतः याच्यात सहभाग जो होता, सहकार्य जे होतं चारी देशांचं, ते खूप वाढलं. आणि त्या याच्यामध्ये तेव्हा कोविडसाठी वॅक्सिन मैत्री किंवा वॅक्सिन एक फ्रेंडशिप, म्हणजे फ्रेंडशिप अलायन्स म्हणून त्यांनी म्हटलं की प्रत्येक एकमेकांना मदत करण्यासाठी भारतातनं वॅक्सिन गेले ऑस्ट्रेलियामध्ये, जपानमध्ये, अमेरिकेतनं गेले. आणि रिझिलियंट सप्लाय चेन म्हणजे चीनमध्ये जेवढं चीनचं वर्चस्व खनिज पदार्थांवरती किंवा जो रॉ मटेरियल ज्याला म्हणतात मॅन्युफॅक्चरिंगसाठी जेवढं आहे त्याच्यातनं कसं बाहेर पडायचं त्या सप्लाय चेनमधनं, याची चर्चा झाल्यानंतर आता यावर्षी हे ठरवलं गेलं की चीनला एक वॉर्निंग दिली गेली आहे या चारही देशांकडनं की ईस्ट चायना सी आणि साऊथ चायना सी मध्ये तुमचे जे काय कारवाया वाढलेल्या आहेत आणि तिथे तुम्ही फिलिपिन्स, व्हिएतनाम यांना जे त्रास देताय किंवा तिथे आक्रमकता दाखवताय, तो जो पवित्रा आहे, आक्रमक पवित्रा, तो तुम्हाला कमी करायला लागेल. कारण फ्री, ओपन आणि म्हणजे नॅव्हिगेबल इंडो पॅसिफिक म्हणून त्यांनी जे म्हटलेलं आहे ते म्हणजे झालंच पाहिजे आणि चीननी कुठेही तिथे कोणाला रिस्ट्रिक्शन घालता कामा नये. तैवानचा जो विषय आहे त्याच्यावरती या चौघांनी चर्चा केली. तिसरं म्हणजे युक्रेनमध्ये आणि गाझामध्ये शांती परत यावी आणि एक शांती वार्ताची सुरुवात व्हावी याच्यासाठी या चौघा देशांनी अपील केलेलं आहे. आणि बाकीचे जे काय म्हणजे टेक्नॉलॉजीवरती जे काय सहकार्य करायचं आहे, स्पेस, क्वांटम, सायबर, याच्यामध्ये या 4-5 विषयांवरती खूप चर्चा झाली आणि त्याच्यावरती काही काही नवीन कमिटीज बनवल्या गेल्या आहेत की ज्याच्यामध्ये एकमेकांबरोबर सहकार्य करून कसं चीनला आळ घालता येईल आणि चीनच्या ऍक्टिव्हिटीज रिस्ट्रिक्ट करता येतील याच्यावरती बरचसं काम झालेलं आहे. त्या त्या स्टेटमेंट्सवरती मीडियाला ही सगळी माहिती दिली गेली होती आणि मग त्याच्यानंतर आता जे काही फॉलोअप होईल ते आपल्याला आता लक्षात येईल, त्याच्यात कळेल की किती पैसे ओतलेत प्रत्येक देशाने त्याच्यामध्ये प्रोजेक्ट्स हे करायला. आणि चीनवरती जर एक अवलंबून असलेले जेवढे काय इकॉनॉमीज आहेत, बऱ्याचशा देशांची आर्थिक व्यवस्था चीनवरती अवलंबून असल्यामुळे छोटे देश जे आहेत इंडो पॅसिफिकमध्ये त्यांना चीनपासून त्यांचा म्हणजे जी काय निर्भरता चीनवरती आहे ती कशी कमी करायची याच्यावरती काम केलं जात आहे, त्यांना पैसे दिले जात आहेत, त्यांना लोन दिले जात आहेत. असे सगळे प्रकार या चर्चेत आले आणि मीडियाला त्याच्याबद्दल ब्रीफ केलं गेलं.
सर, याच कार्यक्रमात किंवा याच मीटिंगच्या नंतर एक महत्वाची योजना किंवा एक महत्वाचा अवेअरनेस प्रोग्राम आपल्या समोर आलेला आहे, तो म्हणजे Indo Pacific maritime domain awareness काय आहे आणि त्याची गरज का भासली असावी? केवळ चीनची दादागिरी हे एकमेव त्याच्या मागचं कारण आहे असं वाटतं?
ते मुख्य कारण आहे, एकमेव नसलं तरी सुद्धा. आणि Indo Pacific maritime domain awareness चं महत्व काय आहे की पूर्ण या एरियामध्ये म्हणजे आफ्रिकेच्या पूर्वी तटापासून जपानच्या पश्चिमी तटापर्यंत जे काय जो भूप्रदेश आहे आणि ज्याच्यात इतका मोठा समुद्र, दोन्ही समुद्र आहेत, इंडियन ओशन आणि पॅसिफिक, त्याच्यामध्ये जे काय शिप्सची मुवमेंट म्हणजे कमर्शियल शिप्सची जी तिथे व्यापारासाठी मुवमेंट होत असते त्याच्यावरती कसं लक्ष ठेवायला पाहिजे. व्हाईट शिपिंग अग्रीमेंट त्याला म्हणतात की त्याच्यामध्ये कोणी टेररिस्ट येत नाही येत ना, किंवा चीनचे जे काही वॉरशिप्स आहेत त्या कोणाला त्रास देत आहेत का किंवा कोणाला रेस्ट्रिक्ट करतायत का, या सगळ्याची माहिती तुमच्यासमोर रिअल टाइम मध्ये असण्यासाठी एक डोमेन अवेअरनेस नावाचा एक डॅशबोर्ड तयार केला गेलेला आहे, जो हे चारही देश एकमेकांबरोबर शेअर करतात आणि एकमेकांबरोबर त्याची माहिती शेअर करून समजा एखादं जहाज असेल, एखादं संशयास्पद जहाज जर कुठून प्रवास करत असेल, समजा आफ्रिकेतनं निघालाय आणि ते आता ऑस्ट्रेलियाकडे चाललंय, त्या जहाजावरती नजर ठेवण्यासाठी चौघांचं सहकार्य कसं करता येईल आणि चौघांच्या नेव्हीज किंवा कोस्टगार्ड त्याच्यावरती कसं लक्ष देऊ शकतील याच्यासाठी पूर्ण मॅरिटाईम डोमेन अवेअरनेस नावाचा एक प्रोग्राम यांनी तयार केलेला आहे. आणि त्यांनी दोन फायदे होतात की नुसतंच शिपिंगवरती नाही, पण समजा एखादी नॅचरल कलॅमिटी झाली, वादळ आलं किंवा फिलिपिन्समध्ये किंवा थायलंडमध्ये किंवा इंडोनेशियामध्ये किंवा भारतातही येत असेल तर त्याची माहिती सॅटेलाइटद्वारे, चौघांचे सॅटेलाइट त्याच्यामध्ये एकत्र काम करतात किंवा त्यांच्या सॅटेलाइटद्वारे जे काय तिथे इमेजेस येतात त्या एकमेकांबद्दल बरोबर शेअर करून त्याची माहिती, रिअल टाइम माहिती देणं, या त्या डोमेन अवेअरनेसचा मुख्य कार्य त्यांचं ते आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून चौघही देश त्याच्यामध्ये भरपूर सहकार्य करून एक नवीन सिस्टम त्यांनी त्याच्यावर एस्टॅब्लिश करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
साऊथ कोरियाने या क्वाडमध्ये सहभागी होण्याची इच्छा दर्शवलेली आहे. त्या दृष्टीने काही चर्चा होण्याची शक्यता आहे?
ती चर्चा नक्कीच झालेली असणार, पण त्याच्यासाठी आत्ता साऊथ कोरिया किती तयार आहे, कारण शेवटी काय होतं की चीनवरती प्रत्येक देश वेगवेगळ्या प्रकारे निर्भर आहे. आपल्या सुद्धा आज एक जवळजवळ 150 बिलियन डॉलरचं जे व्यापार चीन आणि भारताच्या मधला आहे, त्याच्यामधला जवळजवळ 90 कोटी, 90 अब्ज जो डॉलर्सचा आयात भारत करतं चीनमधनं. तर आज जर ते बंद झालं आणि चीननी जर बंद केलं तर भारताला त्याचा खूप नुकसान होईल, भारतीय उद्योजकांना, म्हणून ते करता येत नाही. आणि त्याचाच वापर एक अस्त्र म्हणून, अस्त्रशस्त्र म्हणून चीन करतं, म्हणून पटकन साऊथ कोरिया त्याच्यात येईल का नाही याची शंका अजूनही लोकांना आहे. त्यांना अजूनही आमंत्रण दिलं गेलेलं नाहीये, चर्चा सुरू आहे बॅकग्राऊंडमध्ये, पण त्याच्यावरती निर्णय घेतला गेलेला नाहीये. ते जर झालं तर त्या ग्रुपिंगला स्क्वॉड हे नाव दिलं जाईल असं लोक म्हणतायत, की साऊथ कोरिया आणि क्वाड प्लस क्वाड म्हणजे चार जे ओरिजिनल क्वाडचे देश आहेत असं नाव दिलं जाईल असं चर्चा आहे, पण अजून त्याच्यावरती निर्णय झालेला नाही.
क्वाडकडनं घेतले गेलेले निर्णय किंवा त्याच्यामध्ये सहमतीने घेतल्या गेलेल्या निर्णयांवरती चीन खरोखरच अंमलबजावणी करेल ही शंका आहे असं अनेक अभ्यासकांना वाटतं. तुम्हाला काय वाटतं सर?
नाही, बरोबर आहे. चीन सतत लक्ष ठेवून असतं. चीन आधी या क्वाडच्या ज्या काही मीटिंग्स व्हायच्या किंवा ज्या काय चर्चा व्हायच्या त्याला डिसमिस करायचं. ते म्हणायचं की हे समुद्रावरचं फेसासारखं आहे, आत्ता फेस येतो आणि गायब होऊन जातो, त्या टाईपचंच त्यांचं सहकार्य असणार आहे आणि म्हणून आम्ही त्याच्यावरती जास्ती महत्व त्याला देत नाही की त्याच्यावरती लक्ष ठेवत नाही असं ते म्हणायचे. पण आता चीनला याचा सिरियसनेस लक्षात आलेला आहे आणि म्हणून ते इंडिव्हिज्युअली, बायलॅटरली, पारस्परिक संबंधांमध्ये नेहमी त्याचा उल्लेख करतात किंवा नेहमी त्याच्यावरती चर्चा करण्याचा प्रयत्न करतात आणि सांगतात की नाही, तुम्ही आमच्याबरोबर संबंध ठेवा आणि एकत्र येऊन कोल्ड वॉर मेंटॅलिटी तुमच्या मनस्थितीत आणू नका. कोल्ड वॉर मेंटॅलिटी म्हणजे ग्रुपिंग्स असायचे पूर्वी, जसं नेटो ग्रुप होता आणि वॉर्सा पॅक्ट होतं आणि रशिया आणि अमेरिका म्हणजे सोव्हिएट युनियन आणि अमेरिका त्या दोन ग्रुपिंग्सना नेतृत्व करायचं त्यांचं. तसं त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही परत त्याच बाजूला झुकता आहात, त्या कोल्ड वॉरच्या प्रकारे करण्याचा प्रयत्न करतायत, देशांना तुम्ही डिवाइड करण्याचा प्रयत्न करताय. तर हे असं करू नका, कारण हे जागतिक शांतीसाठी हे ठीक नाहीये हा प्रकार जो काय होतोय तो. म्हणून तुम्ही थोडं सावधान राहा, नाही तर आम्हाला त्याच्यावरती काहीतरी उपाय करायला लागेल, काही त्याच्यात पावलं उचलायला लागतील, असं चीन वारंवार बायलॅटरली आणि सगळ्यांना मिळून एकत्र असं वॉर्निंग देत असतं मध्ये.
सर, 2007 पासनं ही संकल्पना मांडली गेली क्वाडची किंवा अशा पद्धतीने चार राष्ट्रांनी एकत्र यावं आणि काम करावं. 2017 पर्यंत जसं तुम्ही म्हणालात की फार काम झालेलं नव्हतं. 2017 नंतर खऱ्या अर्थाने या सगळ्या कार्यक्रमांना किंवा या क्वाडच्या वेगवेगळ्या मीटिंग्समध्ये जे काही निर्णय व्हायचे त्या निर्णयांवरती अंमलबजावणी सुरू झालेली आहे. सोमवारी या पार पडलेल्या बैठकीनंतर सुद्धा खूप महत्वाचे निर्णय घेतले गेलेले आहेत. आता त्याची अंमलबजावणी कशी होते, जसं तुम्ही म्हणालात येणाऱ्या काळामध्ये समजेलच आपल्याला. आणि कदाचित डिसेंबरमध्ये क्वाडची जसं शीर्ष नेत्यांची बैठक कदाचित भारतामध्ये होण्याची शक्यता आहे. तोपर्यंत या क्वाडच्या मीटिंगमध्ये झालेले मुद्दे कशा पद्धतीने पुढे जातात, त्याच्यावरती काम होते आणि त्या मीटिंगमध्ये सुद्धा कशा पद्धतीने चर्चा होणं अपेक्षित असेल हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला समजेलच. पण तरी सुद्धा क्वाडच्या या मीटिंगच्या निमित्ताने आज जी काही माहिती तुम्ही आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली आहे या सगळ्या माहितीसाठी सगळ्यांकडनं खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.